नमस्कार, मी स्नेहल, Snehals Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत चविष्ट असा गाजराचा हलवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वादिष्ट असा गाजर हलवा बनवण्यासाठी साहित्य बघूयात. इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत, लालसर असे गाजर घेतलेले आहेत. दूध लागणार आहे. इथे 1 वाटी खवा घेतलेला आहे, तूप, जायफळ आणि वेलचीची पूड आहे यात, बदामाचे काप घेतलेले आहेत करून, काजू घेतलेले आहेत आणि इथे साखर आहे. 2 आणि अर्धी वाटी इथे साखर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. सर्वात आधी हे गाजर सोलून किसून घेऊयात.
इथे तुम्ही बघू शकता गाजर किसून झालेले आहेत. गॅसवर कढई घेतलेली आहे मोठी, त्यात एक मोठा चमचा तूप घालूयात. तूप हलकं गरम झालं की यात ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. थोडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही यात ड्रायफ्रूट्स वापरू शकता. ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर त्याच तुपात किसलेला गाजर घालूयात. गाजर तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. गाजर तुपामध्ये थोडं परतून झालं की यात खवा घालूयात. खव्यामुळे खूप छान चव येते, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. गाजर आणि खवा एकत्रित करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे खवा मेल्ट होत आलेला आहे. यातच आता साखर घालूयात. साखरेचं प्रमाण तुम्हाला जेवढं जास्त गोड हवा आहे, कमी गोड हवा आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टाकू शकता. हे एकत्रित करून घ्यायचं आहे. साखर टाकल्याने साखर थोडी गरम झाली की साखरेचं पाणी तयार होतं. यात गरम केलेलं दूध घालूयात. तुम्हाला जेवढं दूध लागतं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात टाकू शकता किंवा गाजर शिजेल इतपत दूध टाकलं तरी चालतं. आता यात जायफळ आणि वेलचीची पूड घालूयात. छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. इथे बघू शकता गाजरामधील दूध आटत आलेलं आहे. या स्टेजला आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तळलेले जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते घालणार आहोत यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही या ड्रायफ्रूट्स वापरू शकता. ड्रायफ्रूट्स यात मिक्स करून घेऊयात.
बघू शकता, खूप छान खमंग चविष्ट असा गाजराचा हलवा तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोप्या पद्धतीत आहे. गाजराचा हलवा सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच अशा खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.